हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonalilifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तुम्ही पाहिलंच तर पार्ट 1मध्ये मी बेडरूमची क्लिनिंग केली, तर मी आता हॉलची क्लिनिंग करायला घेतली आहे. तर हॉलमध्ये पण सर्व भिंती वगैरे ना डस्ट वगैरे सर्व पुसून घेत आहे, सर्व साफसफाई करून घेणार आहे. कारण की ना भिंती जेव्हा आपण बघतो ना तर भिंतींवर सुद्धा डस्ट होतो आणि त्याच्यामुळे आपल्या म्हणजे जास्त आपल्याला कळून येत नाही, पण ह्या भिंतींना सुद्धा धूळ बसलेली असते, म्हणून मग मी ना भिंतीसुद्धा क्लीन करते. आणि नवरात्रीची तयारी आता सुरू करून दिली ना, म्हणजे कसं माझं स्कूल पण असते ना, मला टाईम नसतो, म्हणून मग मी ना ह्या अशा वेळेमध्ये ना थोडी थोडी घरातली क्लिनिंग करून घेणार आहे. कारण की मी पण नवरात्रीचे उपवास धरते आणि नवरात्रीचे पूर्ण 9 दिवस ज्योत वगैरे लावणार. ह्या वर्षी मी मागचे 2 वर्षे मी उपवास धरले फक्त, पण ह्या वर्षी मी ज्योत वगैरे पण लावणार आहे. म्हणून मग ना सर्व क्लिनिंग करत आहे घराची, सर्व एक एक सर्व आवरलं ना म्हणजे माझं होऊन जाईन, कारण की शाळा पण असते आणि थोडे थोडेच कामं होतात. जर मला असे 3-4 दिवस सलग भेटले ना तर माझी सर्व क्लिनिंग झाली असती, पण मग शाळेमुळे मला काही जमत नाही आहे. तर त्याच्यामुळे मग मी काय करते, तर सर्व आता एक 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 गोष्टी आवरायला घेऊन घेणार आहे. गणपती बाप्पा होते ना त्या वेळेस मी मग हे असं क्लिनिंग वगैरे काही काढले नव्हती 10 दिवस, त्याच्यामुळे ना हे 10 दिवसामध्ये खूप म्हणजे ना डस्ट वगैरे होऊन गेलेला. म्हणजे आपण नाही का एवढं मी काही काढलं नव्हते कामं त्या वेळेस, म्हणून मग जरा आता ना सर्व साफसफाई करून घेते. गणपतीच्या आधी पण मी केली होती, पण आता अजून करून घेते मी. तर ह्या गोष्टी माझ्या आवरल्या गेल्या ना तर मग मला कसं ऊन पडलं तर अंथरूण वगैरे पण उन्हात टाकता येईल, धुता पण येईल बाकीचे ब्लँकेट वगैरे, हे सर्व मग आवरून घेणार आणि मस्त नवरात्रीमध्ये सर्व स्वच्छता त्याच्या आधी मी करून घेणार. आणि ही विंडो उघडून दिल्याने इकडून खूप छान हवा येते हॉलमध्ये. आणि इथं सर्व मी जाळं वगैरे सर्व काढून घेतलं आहे, भिंती झटकून घेतलेल्या आहे. तर असं पुसूनसुद्धा घेतल्या, झटकून पुसून सर्व घेतलेलं आहे, तुम्ही पाहिलंच इथे. आणि ना मला ना म्हणजे जरी हॉलला किचनला आहे ना, सॉरी हॉलला आणि बेडरूमला मला ना म्हणजे एक एक रूमला आहे ना मला 2-2 3-3 तास लागले एवढं क्लिनिंग करायला, कारण की एवढ्या गोष्टींना सर्व पुसपास करून सर्व सारखं चढ उतर चढ उतर करावं लागलं मला. आणि सर्व पुसून पासून सर्व नवे व्यवस्थित ठेवले सर्व साहित्यसुद्धा, शोपीस सर्वे. तर म्हटलं चला आता एवढे पटपट क्लिनिंग करून घेऊयात जेणेकरून मग मला आहे ना नवरात्रीमध्ये मग मस्त काही टेन्शन नाही राहणार, त्याच्या आधी माझं होऊन जाईल. आणि नवरात्रीमध्ये म्हणजे कसं काही नाही कामं राहणार माझे, सर्व होऊन जाणार. आणि लवकरच नवरात्रीचे सर्व खूप छान मज्जा येते, गरबे वगैरे खेळायला बघायला जाणार आम्ही सर्वजण. तर त्याच्यामुळेच मग म्हटलं चला आता आवरून घेऊन. आद्विक माझी हेल्प करतो इथं, बेडरूम पण आवरायला हेल्प केली त्यांनी. तर मी ना हेच व्हिडिओ माझे खूप मोठे मोठे झाले असते, म्हणून मग मी बेडरूमचा वेगळा टाकला, हॉलचा वेगळा आणि किचनचं तर मी तुम्हाला दाखवेलच किचनचं पण छान मस्त करायची, मला डीप क्लिनिंग करायची आहे. सर्व डबे वगैरे घासून सर्वच काढणार आहे. किचनला मला 2 दिवस तरी लागणार आहे. किचन आवरायला 2-3 दिवस लागतीलच, कारण की मला पूर्ण डीप क्लिनिंग करायची किचनची. तर मग एक एक गोष्ट मी आवरायला घेणार आहे. आधी झटकून वगैरे घेईन, जाळं वगैरे घेईन आणि वरती लॅपटॉपवरचे डबे तेवढे आहे ना तेवढे काढून घासून वगैरे ते सर्व आधी ते आवरणार आणि त्याच्यानंतर मग मांडीवरचे सर्व भांडे आणि मग व्यवस्थित मला रजायचे बाकीचे एकात एक घालून ठेवून देणार. मला जेवढे जेवढे लागतात तेवढेच ठेवणार आहे मी. तर इथं सर्व छान मस्त शोपीस वगैरे पण मी इथं ठेवून घेते. आता सर्व झटकून पुसून घेतलेले आहे आणि आद्विकचे तर आमची मस्तीच चालते. तर जिथं मी काम करेल ना तिथं काही ना काही करतच असतो तो, त्याचं चालतंच. तर मुलांना असं सांभाळून काम करणं ना खूप डिफिकल्ट असतं आणि त्यांना मध्ये मध्ये भूक पण लागते. किती वेळेस मी तर आज 2-3 वेळेस तर माझं हे करते का त्याच्यामध्येच गेले. तर अशा प्रकारे मी बऱ्यापैकी माझा हॉल आवरला गेला. म्हटलं चला आता आवरूनच घेऊ, आवरायला काढलं ना कंटाळा केला ना तर राहून जाईल माझं, त्याच्यामुळे मग मी म्हटलं आवरूनच घेऊया आपण. तर इथं सर्व व्यवस्थित मस्त झटकून घेतलं आहे. आता सर्व घर व्यवस्थित अजून थोडंसं राहिलं त्या गोष्टी पुसपास करून घेते. आणि इथं सर्व धूळ वगैरे खूप बरीचशी धूळ निघाली. तर कधी कधी वाटतं आपण एवढी क्लिनिंग करतो आणि धूळ कसं काय कुठून येते असं वाटतं, पण खरंच एवढी धूळ येते ना. आणि जर आपण असं आवरलं नाही ना तर खूप जास्तीचं असं धूळ होते, पसारा पण होतो आणि खूप डस्ट पण होते घरात. तर मी फायनली माझं सर्व पुसून झालं, भिंती वगैरे सर्व झटकून झालं, जाळं वगैरे काढलं. आता मी झाडून घेते. फक्त तेवढा आता दरवाजा राहिला ना पुसायचा, ओल्या कपड्यांनी पुसून घेणार आहे तो, कारण की आपल्याला असं वाटतं का दरवाजाला पण डाग वगैरे पडतात, मुलं काही खातात की चिकट वगैरे काही ना काही लागत असतं. तर मी कॉलिन स्प्रे करूनच पुसून घेते. तर त्यांनी पटकन डाग निघून गेले, थोडेफार जास्तीचे नव्हते पण थोडेफार होते, तर ते सुद्धा मी क्लीन करून घेते. आणि अगदी चकाचक मस्त दरवाजा दिसत आहे आणि सर्व छान मस्त क्लिनिंग झाली. तुम्हाला पूर्ण हॉलचं लुक दाखवतेच मी. आणि इतकी झटपट आज बेडरूम आणि हॉलचं दोन्ही माझं क्लिनिंग झाली आणि मी हे दोन भागामध्ये मी हे केले. तर इथं पाहू शकता माझं मस्त छानसं असं क्लिनिंग झालेलं आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.